नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चवदार अशी batatyachi bhaji. भाजीच्या सुरुवातीला बघा, मी ह्या साईजचे बटाटे कट करून घेतलेत आणि मी बटाट्याची साल काढलेली नाहीये. शक्यतो साल काढायचीच नाही, मी सांगते तुम्हाला, कारण सालीमध्ये खूप जीवनसत्व असतं, त्यामुळं साल काढायचीच नाही आपण बटाट्याची. तर आता आपण भाजी फोडणीला देऊया. हे बघा, आता फोडणीसाठी मी कढईत थोडं तेल घालून घेते. अंदाजे मी 1.5 पळी तेल घेतले ते. आता तेल थोडं गरम होऊन देऊया आपण. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातला की जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर हा कांदा चिरलाय मी बारीक, एक मोठा कांदा घेतला होता, तो बारीक जेवढा बारका चिरता येईल ना तेवढा बारीक चिरलेला आहे. सगळं छान परतून घेऊया. कांदा आपल्याला जळून द्यायचा नाहीये. गॅसची आच आपण मध्यमच ठेवायची. आता कांदा पटकन नरम पडायसाठी आपण अर्धा चमचा मीठ घालूया. मीठ घालून 2 मिनिटं छान परतून घेऊया. आता याच्यात आपण हा एक टोमॅटो चिरला होता मी, तो पण खूप छोटा छोटा चिरलेला आहे. जेवढं छोटं करता येईल तेवढा छोटा करून चिरलेला आहे. तो एक टोमॅटो घातला आपण. त्याच्यावर थोडी कोथिंबीर, पाव चमचा हळद. हळद आत्ताच घातली कारण हळद आणि मीठ घातले ना आपण, त्याच्यामुळं कांदा आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट होतात, एकदम नरम पडतात आणि पटकन शिजले जातात. आता 2 मिनिटं हे छान परतून घेऊया आपण, कांदा टोमॅटो एकदम नरम पडेपर्यंत. इथं मी पाऊण चमचा धना पावडर घेतली आणि 1 चमचा तिखट कांदा मसाला आपला घरगुती. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला तिखट जेवढं लागतं ना तेवढं तुम्ही वापरत जा. आमच्यात तिखट थोडं कमी लागतं त्याच्यामुळे मी कमीच घातलेलं आहे. आता याच्यातच आपण थोडा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि छान व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं. आता मगाशी आपण जे बटाटे चिरून धुवून पाण्यात ठेवले होते ना, ते बटाटे ह्याच्यावर घालून घ्यायचे. बटाटे चिरून झाले की लगेच पाण्यात ठेवायचे. बटाट्यांच्या वरपर्यंत पाणी ठेवायचं, नाही तर बटाटे काळे पडतात.
आता भाजी आहे ना, ह्या तिखटा मिठात आहे ना बटाटा छान परतून घ्यायचा, 5 मिनिटं परतून घ्यायचा, म्हणजे भाजीला ना खूप छान टेस्ट येते. कोणतीही भाजी असो, अशी मसाल्यात 5 मिनिटं परतून घेतली ना त्याची टेस्ट वेगळीच येते. तर आपण 5 मिनिटं छान परतून घेऊया तिखटा मिठात. हो का, आपण आहे ना 5 मिनिटं अशी ह्याच्यात भाजी छान परतून घेतली. हे बघा आता भाजी खूप टेस्टी आणि खूप चवदार होणार आहे. बघा किती सुंदर दिसते भाजी. आता आपण ह्याच्यात पाणी घालूया अंदाजाने. आपल्याला पातळ भाजी पाहिजे असली तरी सुद्धा पाणी थोडं जास्त घालायचं आणि नंतर जर तुम्हाला पाणी वाढवायचं असलं ना तर पाणी गरम करून घालायचं, थंड पाणी कधी घालायचं नाही, भाजी बेचव होते. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. गॅस मध्यम ठेवूया आपण, मीडियम, आणि झाकण ठेवूया. आता आपण आहे ना भाजी झाली का बघूया. भाजी छान लपटपीत झालेली आहे. आपण बटाटा शिजलाय का बघूया. हां, हो का, बटाटा पण एकदम छान मऊ शिजलेला आहे आणि भाजी एकदम मस्त लपटपीत झालेली. तेल ही प्रमाणात, तेल पण जास्त नाही, भाजी पण चवीला एक नंबर. जरी साहित्य आपण प्रमाणात टाकलंय तरी पण भाजीची चव एक नंबर असते. तुम्ही भाकरी बरं खाऊ शकता, चपाती बरं खाऊ शकता, भातावर घेऊ शकता, खूप छान लागते. सगळ्याबरोबर याची टेस्ट छान लागते. आता आपण याच्यात कोथिंबीर घालून गॅस आहे ना बंद करायचा आणि 2 मिनिटं झाकून ठेवायची भाजी.
जर तुम्हाला भाजी आवडली तर कमेंटमध्ये सांगायला मला विसरू नका आणि जाता जाता सबस्क्राईब आणि लाईक करायला पण विसरू नका.